सोनूज पप्पा, तुम्ही रोज दारू पित जा.
हा. काऊन ये रीतगन म्हणती तू की मुतारा ढोसायचा नाही आणि आज कस का म्हणून राहिली रोज दारू प्या म्हणून?
अहो सोनूज पप्पा, तुम्ही जेव्हा दारू पिता ना, तेव्हा मला सोना, जानू, पिल्लू म्हणता.
हा, हा.
आणि जेव्हा दारू नाही पित ना, तेव्हा इकडे ये शिवकन्या आणि तिकडे जाय शिवकन्या. त्याच्यामुळं तुम्ही दारू पित जा. दारू पिल्याने प्रेम वाढतं, प्रेम.
अगं येड्या टकुराचे, मी दारू पिलो ना तर तो नावच ध्यानात नाही येत माया. माणसाची स्मरणशक्ती कमी होते दारूनं, म्हणून मग मी सोना, पिल्लू, जानू असं म्हणतो. तो नावच नाही आठवत मला दारू पिल्लू. नाही क्वार्टर कुठली तेच नाही सापडवली गावात.
कशाची क्वार्टर? उद्यापासून दारू बंद.